पण मी काही तिथं बोललेच नाही जास्त, कारण मला भीतीच वाटत होती तशी, कसं बोलायचं काय बोलायचं म्हणून मला सम समजतच नव्हतं. म्हणून ए पहिल्या दिवशी जरा भीती वाटली. दुसऱ्या दिवशी त्यांनी तिथं आम्हाला आरसा एक दिलाय, म्हणजे मी कोण आहे त्या आरशात माझी ओळख काय आहे हे पाहण्यासाठी तिथं आम्हाला त्यांनी एक आरसा दिलाय. त्या आरशात आपण स्वतःचं प्रतिबिंब बघायचं, स्वतःची ओळख करून घ्यायची. तिथं गेल्यानंतर मी का मी काय होते आणि परत तिथून येताना मी तिथून काय घेऊन आले. तिथून येताना मी माझा आत्मविश्वास वा स्वतःशी आत्मविश्वास वाढला माझा आणि मी प्रामाणिकपणे काम करेन या गोष्टीची मला खात्री पटली. बाबा मी पण धाडसानं दुसऱ्यांसारखं काम करू शकते, या गोष्टी मी तिथनं समजून घेऊन आले.
बेस्ट.
मुस्लिम समाजाचा आहे, पांढरा कलर आहे तो आपण मांडला जातो. आणि पण असा कधीच आपण मांडत नाही ना, मराठ्यांचा बाबा असा आहे, तो तसा आहे, पण नाही. समाजातील जे महापुरुष आहेत त्यांनी कधी मांडलं नाही, त्यांनी समाजामध्ये एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. तसा प्रत्येकानं तो जरही केला तर आपण हा समाजामधील एकात्मता निर्माण करून संविधानाच्या माध्यमातून एकात्मता निर्माण करू शकतो. आणि दुसरी गोष्ट की समाजामध्ये.